केंद्र सरकारकडून सर्वसामान्यांना महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. केंद्र सरकारनं जीएसटीचे स्लॅब घटवून दोन केले आहेत. आता पाच टक्के आणि अठरा टक्के जीएसटी असेल, तर बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब पूर्णपणे बंद केला जाईल. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेल्या बैठकीत मंत्रिगटानं केंद्र सरकारचा प्रस्ताव स्वीकारलाय. सध्या जीएसटीचे चार स्लॅब आहेत, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. या चारपैकी दोन स्लॅब बंद केले जाणार आहेत. यामध्ये बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब पूर्णपणे संपवण्यात येईल. यामुळे सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळेल असं सांगितलं जात आहे. बारा टक्के स्लॅबमध्ये असलेल्या वस्तू आणि सेवा पाच टक्क्यांमध्ये येईल, तर अठ्ठावीस टक्के स्लॅबमधील जवळपास नव्वद टक्के वस्तू अठरा टक्क्यांमध्ये येतील. तंबाखू आणि पान मसाला याच्यावर अधिक जीएसटी असेल. बारा टक्के स्लॅब बंद करून त्यातील वस्तू आणि सेवा पाच टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आणल्यानं कर सात टक्क्यांनी कमी होईल. यामुळे कपडे आणि रेडीमेड कपडे, चप्पल, बूट, प्रिंटिंग आणि स्टेशनरी वस्तू, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, होम अप्लायन्सेसवरील कर कमी होईल. या बदलाचा थेट परिणाम मध्यम वर्गावर आणि सर्वसामान्य ग्राहकांवर होईल. तर अठ्ठावीस टक्के स्लॅबमधील जवळपास नव्वद टक्के वस्तू अठरा टक्के स्लॅबमध्ये आणल्यानं त्या वस्तूंच्या किमतीत लागणारा दहा टक्क्यांनी कर कमी होईल. यामुळे दुचाकी वाहन, चारचाकी कार, सिमेंट आणि building material, fridge, washing machine, air conditioner, T V यांचा समावेश होतो. पॅकेजमधील अन्नपदार्थ, बेवरेजेस, पेंट्स आणि वॉर्निश यावरील दर कमी होतील. यामुळं ग्राहकांसह रिअल इस्टेट आणि ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये विक्रीत तेजी येऊ शकते. बहुतांश राज्यांनी या प्रस्तावाचं समंथ समर्थन केलं. मात्र हा निर्णय घेतल्यास त्यावर काटेकोर नियंत्रण ठेवलं पाहिजे. हा निर्णय घेतला गेल्यास याचा फायदा विमा कंपन्यांकडून ग्राहकांना पोहोचवला गेला पाहिजे. याचा फायदा फक्त विमा कंपन्यांनी घेऊ नये, तो ग्राहकांना देखील मिळावा. ही सूट दिल्यानं सरकारला नऊ हजार सातशे कोटी रुपयांचं नुकसान होऊ शकतं.